नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious katta या मराठी चॅनलवर. आज आपण ज्वारीचं पीठ आणि मेथी वापरून त्याचे मुटके करणार आहोत. ही खूपच पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी देखील तुम्ही हे करू शकता. चवीला तर अप्रतिम असे होतात, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर कमेंट करा आणि ज्यांनी कुणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. ज्वारीच्या पिठाचे आणि मेथीचे मुटके करण्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतले बघा. इथे मी 1 कप मेथी घेतली होती, ती स्वच्छ पाण्याने धुवून तिला बारीक चिरून घेतले. थोडी एक अर्धी वाटी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, एक अर्धी ते पाऊण वाटी आपलं ज्वारीचं जे पीठ असतं ते घेतलं आहे. एक 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत, 1 चमचा धने जिरे पावडर घेतले आणि थोडा अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता इथे मी एक वाटण करून घेतलं आहे. याच्यामध्ये एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा आणि थोडं अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि ते सगळं असं वाटून घेतलं आहे जाडसर, पाणी न घालता वाटायचं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे मी एक ताट घेतलं आहे, त्याच्या सुरुवातीला मेथी घालून घेऊया. याच्यातच कोथिंबीर घालायची. आता आपण जे ज्वारीचं पीठ घेतलं आहे ते घालायचं आहे. डाळीचं पीठ घालूया, पांढरे तीळ, हळद आणि धने जिरे पावडर आणि इथे जे आपण वाटून घेतलं आहे ते वाटण घालायचं आहे. त्याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. आणि मगाशी साहित्य दाखवताना एक सांगायचं राहिलं, इथं मी 2 चमचे दही घेतलं आहे, दही घालायचं आहे. जर तुम्ही दही खात नसाल, नाही घातलं तरी चालेल. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं अगोदर. सुरुवातीला लगेच आपण पाणी नाही घालायचं. हे जे मेथी आहे याच्यामध्येच हे मळून घ्यायचं आधी व्यवस्थित. तुम्हाला जर पीठ कमी वाटलं तर थोडं ज्वारीचं पीठ अजून घातलं तरी चालेल. आता मी हे पहिल्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते.
आता हे सगळं आपण आधी व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता याच्यात थोडं थोडं अगदी साधं पाणी घालायचं आणि याला मळून घ्यायचं आहे. मळताना खूप सैलही मळायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही, मध्यम असं आपल्याला याचं पीठ मळायचं आहे. अगदी जरा जरासं पाणी घालायचं. आता मी हे व्यवस्थित मळते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे पीठ मी असं मळून घेतलं आहे, म्हणजे खूपही घट्ट नाही आणि खूपही सैल नाही, असं मध्यम पीठ मळून घेतलं आहे. आता हे एक 10 मिनिटं असं झाकून ठेवते आणि 10 मिनिटानंतर आपण याचे मुटके करूया. हे पीठ मळून एक 10 मिनिटं झाली आहेत. आता याला स्टीम करण्यासाठी मी इथे अशी एक चाळण घेतली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर जरी वापरला तरी चालेल. मी आज असं पातेल्यावर ठेवणार आहे. आता याला खाली व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं आणि खूप मोठं नाही, अगदी लहान असं लिंबाच्या आकारा एवढे असे गोळे करायचे. हे बघा, आणि असे लांबट आकाराचे करायचे. आता आपण याला उकडून घेणार आहोत. असे लहान लहान करायचे म्हणजे लवकर वाफवले जातात. हे खूप छान पौष्टिक असं आहे, मुलांसाठी तर खूपच छान आहे. तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी देखील असं बनवू शकता. हे बघा, असं करायचं आणि आता आपण याला वाफवायला ठेवायचं. आता मी हे सगळं पहिलं असं करून घेते. बघा, इथे मी असे सगळे मुटके करून घेतलेत. आता आपण याला वाफवायला ठेवूया. ते बाजूला एका पातेल्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालंय, त्याला वाफा येत आहेत. आता हे जे आपण चाळण आहे ही याच्यावर ठेवूया आणि याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि ह्याला 15 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया. आता इथे हे मुटके मी 15 मिनिटं व्यवस्थित वाफवून घेतलेत. हे व्यवस्थित वाफवले गेलेत. आता हे व्यवस्थित थंड करून घेऊया. गरम असताना याला कट करायचं नाही, कारण गरम असताना ते थोडं सॉफ्ट लागतं. त्यामुळे हे व्यवस्थित थंड करूया आणि मग आपण याला कट करून घेऊया. आता हे बघा, इथे मी व्यवस्थित हे थंड करून घेतलंय. आता याला कट करूया. याच्या अशा वड्या करून घ्यायच्या कट करून. तुम्ही गरम असताना कट नका करू, ते व्यवस्थित कट नाही होणार. असं गार झाल्यावरती याला कट करून घ्यायचं. हे बघा, असं लांबट लांबट कट करायचं. खूप जाड नाही कापायचं, थोडं पातळ असं त्याला कट करायचं. हे बघा असं. आता मी अशा पहिला सगळं ह्या कट करून घेते. आता मी सगळे मुटके असे कट करून घेतले. आता आपण याला फोडणी घालून घेऊया. ते बाजूला गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी फुलली की त्याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता.
हे थोडंसं भाजून घ्यायचं. याच्यात अगदी थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडं, कारण आपण त्या मुटक्यांमध्ये मीठ घातलंय, अगदी थोडं मीठ घालायचं. मिक्स करायचं आणि आपण जे मुटके ठेवलेत ते याच्यात घालायचे. याला तेल थोडं व्यवस्थित घालायचं, हे बघा. आणि हे असं याच्यामध्ये परतून घ्यायचं. सुरुवातीला आता गॅस मी मीडियमच ठेवला आहे. मीडियम गॅसवरती एक 2 ते 3 मिनिटं याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याला असं हलवायचं अधूनमधून. आता माझी कढई लहान आहे त्यामुळे मी त्याला असं थोडं टॉस करून घेते. असं अधूनमधून करत याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, आता गॅस थोडासा वाढवते आणि याला व्यवस्थित भाजून घेते. बघा, आता इथे हे मुटके मी व्यवस्थित 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित भाजून घेतले. थोडेसे खालून मोठा गॅस केला की थोडे क्रिस्पी होतात. आता हे आपलं तयार आहे, गॅस बंद करूया. बघा, इथे आपले ज्वारीच्या पिठाचे आणि मेथीचे पौष्टिक असे मुटके तयार आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना असं करून द्या. हे खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही नाश्त्यासाठीही असं करून खाऊ शकता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.